नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला अशी काल एक कमेंट आलेली की ताई साक्षीचं बाळ कसं आहे, तर मी म्हटलं चला बरेच दिवस झाले मी पण तिथे गेली नाही आणि बघूया साक्षीचं बाळ पण बघूया. तर चला, तर टायगरला घेऊन जाते आता. आणि हा लागलाय घुशीच्या मागे, त्याला दिसली इथं घुस. ए, ए चल लवकर इकडून या. टायगर जाऊ मी एकटी? तुला नाही यायचं का? नाही यायचं? चल लवकर. तिथं नाही, इकडं इकडं, ए इकडे जायचंय, ए येड्या इकडे जायचंय. हा इकडे जायचंय. थांब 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 थांब. हा पळत सुटला आतमध्ये. थांब रे, ए, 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 थांब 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 जरा, इथेच थांबायचं, यायचं नाही. ए वहिनी आम्हाला येऊ दे ना का तुमचं बाळ बघायला. टायगर बाळ बघायचंय, ये चल चल ये. फायनली फायनली. हा थांब थांब, उत्सुकता नाही. ए तू घाबरू नको ना, तर देशील बाळाला सोडून, पहिलेच सांगते. हा थांब जरा थांब.
बालाला बघायचे तुला.
ए साक्षी लाईट लाव ना. कुठे आहेत?
आ.
आले बाळ बघा, ये तागू टायगर लवकर ये.
बघ टायगर आला टायगर.
मी दरवाजा बंद करते. हे अडपट येईल
दुधाचा.
नाही. अगं तुला ते बाळाचा वास येतोय ना, बघ ना त्याला नवीन नवीन सगळा वास येतोय ना आता.
हम्म.
तर आता मी बाळाला घेते. तागुली ए बघ आमचे बालू, ए टायगर बाळ बघ, वास घेते कपल्याची, बाळाचा वास नाही घेते ना. हे बघ तागुली, हे बघ
माझाच वास घेतो हा बघ.
नीट पकड.
कोणाला दाखवू नेमकं? तुला दाखवू का त्याला दाखवू?
हे हे बघ, हे बघ कसं वास घेते बघ. का करते, का करतो दादा तुला? दादा का करतो ग, का करतो?
ए वर नको.
तुला मगाशीच म्हणलं खाली उतर, खाली उतर, उतर लवकर, नाही तर देतील हाकलून, परत घेणार नाहीत आपल्याला घरामध्ये. बाळ बघायला आलायस ना तर बाळच बघ. हे बघ पायाचाच वास घेते, पायाचाच वास घेते. कसे वाटतात तुला पाय, कसे वाटतात? काहीच वाटलं नाही त्याला यांच्याकडे बघून.
डुग्याला कसं करायचा ह्याला बाजूवाल्याला?
हा ना. अरे जासूस, तर मला असं बसायला लागल तुझ्यासाठी. इथं बाबू बघ, बाबू हे बघ, दीदी दीदी बघ.
वासच घेतो तो.
अरे
ती पण हसते बघ कशी.
हे बघ काय दादा काय करतो हे दादा, असं नको करू दादा, वलते बसायचे नसते दादा. दादा तू बस ना, उठू नकोस.
तुम्ही तिथंच बसा, नाही तर त्याला काय, त्याला थोडी जागा भेटली का लगेच पळतोय वर.
हा जरा इकडे सारखा आज. हा ए दादा बघ आता आम्ही मोठं मोठं झालो दादा, आम्ही मोठं मोठं झालोय.
वासच वासच घेतो तो.
उद्या तरी यायचंस.
असू दे.
उद्या आम्हाला एक महिना होणार आहे.
उद्या बड्डे आहे बाबूच्या, आमच्या दीदीच्या बड्डे आहे. तागुली खाली बस बाळा, आता आपली जागा नाही राहिली ती. हा आता बाबू आलाय छोटा.
बिचारायला रे, कसं माझ्या टायगरला खाली बसवलं.
मग टायगर घ्या तुम्हाला, तुमचा बाबू द्या आम्हाला. नेऊ नेऊ राहील ना आम्ही, आम्ही मम्मम पाजू त्याला, है ना.
राहायला तर घेऊन जा, राहायला तर घेऊन जा. दूध पाजायला आणून द्या, परत घेऊन जा.
आम्ही गाय आणून ठेवू, आम्ही गाय आणू, आम्ही गायच्या खाली असं बाबूला दिलो. आमचा बाबू आता मोतू मोतू झाला आहे ना, आमचा बाबू मोतू झाला.
ती काय नाही चालत, ती काय नाही चालत आम्हाला.
बाबूला बघायला आलास ना तर बाबू बघ ना, हा बघ कसं आहे. आपल्याला घ्यायचं, घ्यायचं का तुला खेळायला? काय घ्यायचं बाबू? कोण आहे, कोण आहे? अरे बाबू आहे बाबू. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. <laughs> तिला पण मजा वाटते. काय काय करतोस तू मला? तू मोठी झाली ना की व्हिडिओ मध्ये हा तुझा व्हिडिओ नक्की बघा की मला टायगरने काय काय, ती पण विचार करत बसली बघ ना कशी काना <laughs> हात लावून आहे. काय बोलते ही म्हातारी, काय बोलते? अरे बघते बघ अशी साक्षी.
ऐकते ती सगळं.
<laughs> अरे बाई आहे, बाई बाई आहे तू, तू बाई आहे. हा गप्पा मारते तू.
गप्पा मारतो तिच्याशी. ते बाबा संध्याकाळचे बाबा गप्पा मारतात ना,
बघ ना कशी एकदम अशी विचारात बसले.
ऐकत बसते.
टाकू नो वाशी, बाबूच्या वाशी नाही घ्यायची बाबू. अरे घेऊ दे वास त्याला, एकदा वास घेतला ना नेक्स्ट टाइम घेणार नाही मग तो. त्यांचं कसं असतं, वासावर असतं ना सगळं. तर बघितलं तुम्ही साक्षीचं बाळ आमच्या फायनली आता काही टेन्शन नाहीये. एक महिना झालेला आहे आमच्या बाबूला आणि आमचा बाबू बोलाय पण लागलाय बरं का. हो करतोय ना बाबू. हा टायगरला दाखवायला आणायचं होतं, पण लहान होतं ना एकदम, आणि म्हणून नाही हे केलं. आता टायगरला स्वच्छ आंघोळ बिंघोळ घातली ना, म्हणून म्हणलं आता काही टेन्शन नाही है ना. टायगर काही जे तोंडापर्यंत जात नाही, फक्त पायाचाच वास घेते. काय काय नाव घातले तिला, नाव नाव घातले बाबूली, नाव घातले ना तुझी पायाला, तू वाशी घेतली बाबू, अशी कालायची नसती. हे बघ किती छोटे छोटे पाय आहेत ना मस्त. साक्षी हिच्या पायाचं असं ना हे कर ना, ते दाख करतात नाही का असं, आणि लॅमिनेशन करतात ठसे.
हा, करायचंय. थोडी मोठी होते ना ग.
अगं ना आताच कर ना, किती छान वाटतात पाय बघ किती छोटे छोटे.
तिला ओळखू तर आले पाहिजेत माझे पाय आहेत, माझे हात आहेत.
हा हे ना, ती पण आता मस्त हे झाले. उठली कधी?
आत्ता सुटली जस्ट.
हा आणि नाव नाव कधी केली?
नाही, आज नाही केली.
आज नाही केली ना, मग काय टेन्शन नाही. आता कर, कधी करणार मग?
आज नाही घालणार.
आता पुसणार आहेस ना तू?
हा.
पुसशील ना? हा मग काय नाही ना. माझ्या टायगरनी तोंड लावलं असं, नाकबीक लावलं, तुला अशी घाण नाही ना वाटली? अगं विचारते ग, म्हणजे आपल्या फॅमिलीला पण कळू दे, ती लोक पण आता कमेंट काहीतरी करणारच ना.
मग जाऊ दे, कमेंट करणाऱ्यांकडे तू लक्ष नको देऊस.
तुला घाण वाटली असती तर तू त्याला जवळपर्यंत, तुला जर घाण वाटली असती तर तू त्याला जवळ घेतलंच नसतं ना.
मग तेच ना, मग कमेंट करणाऱ्यांकडे तू लक्ष नको देऊस.
तरी मला टायगरचे पप्पा म्हणतात अगं त्यांना विचार पहिले, तू याला घेऊन जातेस, ते लहान बाळ आहे, त्यांना आवडते ना आवडतं. म्हटलं ते तसे नाहीये है ना, फक्त आमची अंजू कुचकी आहे, ती व्हिडिओ बघत असेल तर.
एक अपगा नाही ग.
आमच्या अंजूला कुचकी आहे बरं का. हा
तुमच्या दोघींचं मध्येच भांडण होत आहे, मध्येच तुम्ही गोड होता.
तुमचंच तुम्हाला माहित तुमचं काय चाललंय.
नाही, आता हीच माझी दुसरी अंजू. हा, तू पण मला खबरी द्यायला येशील ना?
आई आई.
आई आई अंजू दा अंजू आत्तूला मारलं पप्पांनी.
देईल देईल.
नाही, आतू नाही, आऊ आहे, आऊ.
मग आऊ काय
हा.
आऊ आहेत आम्हाला.
आऊ अशी आवली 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 चार कसल्या का?
आम्हाला चार चार आऊ आहेत. एक छोटी आऊ वरची, दोन ह्या आणि गावाला दोन.
चौथी कुठे?
अन्वी. अन्वी सगळ्यात छोटी.
हा अन्वी इथली ग, पण अजून चौथी कुठली मग या दोघी जणी? आणि
गावाला दोन आहेत.
अगं हिला झोप येते का नाही? कशी ऐकते?
लय झोपते ती, खूप झोपते.
पाच आहेत, पाच.
हा तर मित्रांनो तुम्ही बघितली ना साक्षीचं बाळ, काल कालच कमेंट आली की ताई साक्षीचं बाळ कसं आहे, तुम्ही सकाळी साकू दाखवलंच नाही.
पाच आहेत, पाच आऊ.
तर मी म्हटलं चला आज जाऊया साक्षीचं बाळ बघायला, है ना. त्या दिवशी आलेली मी, पण ना मी एकटीच आलेली आणि ही हॉस्पिटलला गेलेली, हिचं बाळ झोपलेलं, मग मी तशीच निघून गेली, है ना बाबू. म्हणलं ही उठली बिटली तर हिला दूध कोण पाजणार बाबा, व्याव व्याव करायला लागल्यावरती, है ना.
<laughs> नाही ग, देवगुणी लेकरू आहे माझं.
हा ना, तुझ्यासारखंच गरीब आहे ग, एक नंबर गरीब ग, आहे ना.
नाही, खूप शांत आहे मुलगी.
अनुप सारखी आहे मग ती.
बाळ लय शांत आहे.
आ
हा अनुप सारखी शांत आहे, मम्मी सारखी आगाऊ नाही बनायचं बाबू, मग नाही बनायचं, है ना.
बनायचं बनायचं.
तू गुंदुली बाव आहे ना, तू माझ्या तागुली सारखी गोलगोल आहे ना, है ना.
ऐकते बघ कसं ते.
तू मोती झाल्यावर तागुली बरोबर खेळायला येशील ना? हा तागुडीच्या पाटणीवर बघ, टायगर बघ,
एक काक्या.
हा बघ का कॅट्स कॅट्स काक्या नाही कॅट्स.
<laughs>
ए हिचा काहीतरी आवाज आलाय खालून.
नाही, ते मगापासून करते.
ए
काल ही काय
गॅस झाला आम्हाला, गॅस.
तू मला जर प्रसाद दिलास तर बघ,
त्याची तब्येत बरी नाही ना.
नाही ग, गॅस झाला आम्हाला, गॅस.
अजिबात द्यायचा नाही. तसं काय टेन्शन नाही, मी नंतर जाऊन आंघोळच करणार आहे, पण असं नाही करायचं बाळा. मी आले तुला किती दिवसांनी भेटायला आणि तू असं केलंस मला तर कसं वाटेल मला.
आम्ही घातलंय.
नशीब तुझ्या मम्मी तुझ्या डोळ्यात काजळ बिजळ करून तुला असं बावली नाही करून ठेवले ना.
शिवाई.
इथं डोळे केवढीशी आहेत ना तिचे, तिचे ते तिचे आयब्रो पण दिसत नाहीत, तिचे ते पापण्या पण दिसत नाही. झोपली बघ.
असं मला म्हणतात मी अशी होते, मला पण भुवया नव्हत्या, पापण्या नव्हत्या.
कोण बघायला होई तुझा इकडं आता? मम्मी ती कधी आली बघायला?
असं
सांगायची.
नाही त्या हा
सांगायची
हा मग ती
त्या सांगायच्या
सांगायची.
तुझ्यासारखीच आहे, नाक बघ सेम तुझ्यासारखंच असं चपट आहे तिचं,
आई. हा.
ए गप.
एक चपट्या नाकाची आहे,
राहू दे, असू दे, चपट तर चपट.
पण लय नाजूक आहे ती, ती नाजूक आहे. हे बघ हे बाळ आहे, बघून घे एकदाच, म्हणजे परत ते बाळाला भुकायचं नाही ते येड्याच्या नादी लागून. बघ हे बघ बाळ आणि बाळाची आजी. तो म्हणतो नवीन काय झालं चेंज या घरामध्ये, इकडचा दरवाजा कुठे गेला?
मग तेच ना. हा हा.
तिकडचा दरवाजा दाखव ना साक्षी.
हे आमचं सगळं असं बंद केलंय. आता आम्ही संडेला परत मेकओव्हर करणार आहे आमच्या घराचा.
का राहू दे ना बंद हा दरवाजा.
नको ग, गुदमरायला होते. तुला असं वाटत नाही घरात?
अगं गोदमारा मला किती छान वाटतं, एकदम बेडरूम सारखं वाटायला लागले.
नाही ग,
मग आता इथून उघड इथून उघड कशाला असं.
झाला आम्हाला एक महिना ना.
इकडला बंद ठेवा दादा ते.
ए दादा नको ना ले, आम्हाला बसू दे ना ले. तू पण खाली बस ना. दादा बघ सारखा सारखा येतोय वास घ्यायला आमचा. ए दादा, ए पाबुली काय तिथं. मित्रांनो मी टायगरला बाहेर काढलं आणि साक्षीची सगळी म्हणजे टायगर आलेला ना, आता साक्षी म्हणाल काय गं ताई झाडू मारलं तर बोलून दाखवतेस, तर तसं नाही, मी स्वतः मारलं, साक्षी मारू देत नव्हती. तर तिची सगळीच लादी वगैरे साफ पण करून दिली मस्तपैकी. हे बघा, कारण टायगर घरामध्ये आलेला ना म्हणून. तर टायगरला मी आता बाहेर ठेवले आहे, बघूया आहे का. आहे इथंच उभा आहे. ए चल चल साक्षी, बाय बाय.
नाही नाही, आज नाही घातली आंघोळ.
तर हा इथंच उभा राहिलाय.
तरी मोर आली आणि मागे फिरली.
चल थांब, चप्पल घालू दे मला. हा चल चल, वास घेतोय माझा, वास घेतोय. हो हो चल थांब जरा. आणि ती दोन येडे येडी बघा इथंच आहेत. हे वर जायचं नाही टायगर, कोणाला काही करू नको, चल हो इकडं. आता तुमचा बाबू बारीक नाही ना, मोठा झाला ना. त्यांचा बाबू आया बा गोऱ्या बसला इथं.
आमचा बाबू नाही इथं आता.
गोऱ्या गोऱ्या स्टॅच्यू होतो डायरेक्ट. हे बघा डायरेक्ट स्टॅच्यू. तुमचा बाबू कुठे गेला मग?
बाबू मामा का गेलाय त्याला म्हणायला.
आणि तू कुठे चालली मग? दरवाजा उघडं ठेवून आहे काय?
त्याचे काका आहेत ना.
हे बघा ही दोघं जण. चला टायगर, नो नो नो, चल चल इकडं घरी जायचं आता. आता घरी जायचं. आता बाबूला बघितलं ना, आता नाही. आम्ही बाबू बघून आलो. बघितले ना? हा चला आता गाडी कुठे आहे तुझी? गाडी बघ, ही बघ गाडी तुझी पुसतायत. आता मैदानात चल बोलतोय हा पोरगा, त्याला मैदानात घेऊन जायला लागेल मला. तर चला मी मैदानात घेऊन जाते याला. आणि मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या एका आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.